नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण श्रावण महिन्यात एक सिरीज सुरू केली होती. आपण प्रत्येक सोमवारी कोणत्या ना कोणत्या एका नवीन शिवमंदिराला भेट देणार, त्या ठिकाणचा इतिहास जाणणार, त्याबरोबरच त्या ठिकाणची ऐतिहासिक कथा आणि त्या मंदिराचे दर्शन घेऊन ते मंदिर पाहणार व त्या मंदिराची माहिती देखील जाणून घेणार. हे आपण श्रावणात दर सोमवारी करत आलोय. मित्रांनो, 1, 2, 3 असे सलग 3 क्रमशः 3 सोमवार आपण पहिल्या सोमवारी गेलो होतो मानकेश्वर वाघापूर या ठिकाणी. दुसऱ्या सोमवारी आपण गेलो होतो जे हे आहे आपलं हरेश्वर पिंपळे या ठिकाणी गेलो होतो. आणि त्यानंतर आपण तिसऱ्या सोमवारी नंदी नसलेले कोटेश्वर कोडीत या ठिकाणी या मंदिरात गेलो होतो. मित्रांनो, उद्याच्याला श्रावणातील शेवटचा सोमवार आहे, चौथा सोमवार. त्यामुळे आज आपण हिवरे या गावामध्ये असणाऱ्या एका ऐतिहासिक महादेव मंदिराला भेट देण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, आपण हा जो रस्ता पाहू शकता हा सासवड कात्रज रोड आहे आणि याच रोडवर आपल्याला हिवरे या गावामध्ये एक त्र्यंबकेश्वर नावाचे ऐतिहासिक महादेव मंदिर पाहण्यास मिळते. मित्रांनो, या ठिकाणी आपण रस्ता क्रॉस करून पुढे आलेलो आहे. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी मंदिर पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, जरा पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काही दगडी पायऱ्या पाहण्यास मिळतात. या पायऱ्यांवरून खाली उतरून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी चांबळी नदी देखील पाहण्यास मिळते. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर हे मंदिर चांबळी नदीच्या तीरावर वसलेले आहे. मित्रांनो, मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक दगडी पूल पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे पेशवेकालीन मंदिर आहे. यामुळे आपण या मंदिराचे बांधकाम पाहिले तर पूर्णतः हे दगडी बांधकाम आहे. आणि मित्रांनो, या मंदिराचे वैशिष्ट्य असे की हे मंदिर चांबळी नदीच्या तीरावरच वसले. मित्रांनो, सध्या 2 महिन्यापासून पाऊस कमी आहे, यामुळे चांबळी नदीला पाणी कमी आहे, आपण पाहू शकतो व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या मंदिराला त्र्यंबकेश्वर हे नाव का देण्यात आले याची मी आपल्याला एक पुढे ऐतिहासिक कथा सांगणार आहे किंवा माहिती देणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण मंदिर पाहूयाल व काही मंदिराविषयी थोडीफार माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या समोरच्या बाजूला आलेलो आहोत. मित्रांनो, आपण जर मंदिराचं बांधकाम पाहिलं तर हे पूर्णतः मंदिर दगडाने बांधलेले आहे. आपण पाहू शकता मंदिराची रचना जी आहे ही हेमाडपंथी रचना आहे, त्याबरोबरच पेशवेकालीन बांधकाम आहे.
तसं पाहायला गेलं तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे पेशव्यांचे एकनिष्ठ सरदार सखाराम बापू बोकील यांनी बांधले आहे. मित्रांनो, मंदिराच्या समोरच आपल्याला या ठिकाणी एक वीरगळ पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, ही वीरगळ जे युद्ध होते या युद्धामध्ये वीर गती प्राप्त करणाऱ्या युद्धांसाठी त्यांचे स्मरण किंवा आठवण यासाठी बनवण्यात येते. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या परिसराच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपण मंदिराच्या आत आलो आहोत. मंदिराच्या आत आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अतिशय सुंदर असे दृश्य पाहण्यास मिळतंय. त्याबरोबरच अतिशय हिरवळ आहे मंदिराच्या आत आणि मंदिराचे जे आपण बांधकाम पाहू शकता हे देखील पूर्णतः दगडात आहे. मित्रांनो, मंदिराच्या समोर जो नंदी असतो त्या नंदीच्या वरती देखील आपल्याला एक प्रशस्त असा सभामंडप पाहण्यास मिळत आहे. त्याबरोबरच नंदीकडे जाण्यासाठी एक कमान आहे. परंतु मित्रांनो, मंदिराच्या आत प्रवेश करताच आपल्याला डाव्या बाजूला हनुमान किंवा बजरंगबली हनुमान यांची एक मूर्ती, त्याबरोबरच छोटेसे मंदिर पाहण्यास मिळते. मित्रांनो, आपण या ठिकाणचे दर्शन घेतले आहे. त्यानंतर मित्रांनो, हनुमान मंदिराच्या समोरच आपल्याला या ठिकाणी एक अतिशय भव्य दिव्य अशी एक दगडी दीपमाळ पाहण्यास मिळत आहे. आपण व्हिडिओच्या द्वारा पाहू शकता की ही दीपमाळ किती मोठी आहे. मित्रांनो, या दीपमाळेचे वैशिष्ट्य असे आहे की ही दीपमाळ दगडाने बनवली गेली आहे. मित्रांनो, कोणत्याही महादेव मंदिराच्या आत प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला नंदी महाराजांचे दर्शन घ्यावे लागते. मित्रांनो, या ठिकाणी आपण नंदी महाराजांचे दर्शन घेत आहोत. आपण मित्रांनो या ठिकाणी जे नंदी महाराज होते यांचे दर्शन घेतले आहे. आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी नंदी महाराजांचे दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता की जे नंदीची मूर्ती होती किंवा हा सभामंडप आहे हा पूर्णतः दगडामध्ये बनवण्यात आलाय. तर आता आपण मंदिराच्या आत प्रवेश करणार आहोत आणि जे मंदिराचा आतला गाभारा आहे हा पाहणार आहोत. मित्रांनो, खरं तर मंदिराला दोन गाभारे आहेत, एक सभामंडपाचा गाभारा आणि एक मुख्य गाभारा. मित्रांनो, आता मी ज्या गाभाऱ्यात उभा आहे हा सभामंडपाचा गाभारा आहे, परंतु जो मंदिराचा मुख्य गाभारा असतो तशा पद्धतीनेच हे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, हे दगडांमध्ये अतिशय सुंदर आणि सुबकरित्या या ठिकाणी नक्षीकाम करून हे बनवण्यात आलेले आहे. आपण माझ्या व्हिडिओच्या द्वारा हे दृश्य पाहू शकता. मित्रांनो, मंदिराच्या आत आल्यानंतर या ठिकाणी मी कासवाचे दर्शन घेतले आहे. यानंतर मित्रांनो, या ठिकाणी विघ्नहर्ता गणपती बाप्पाचे मंदिर आहे. मित्रांनो, आपण जर कोणत्याही मंदिरामध्ये गेला तर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पाचे दर्शन पाहण्यास मिळते, कारण की मित्रांनो हे विघ्नहर्ता आहेत. यानंतर मित्रांनो, त्याच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला विष्णू देवतेची मूर्ती स्थापन केलेले या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे.
मित्रांनो, आपण या ठिकाणी देखील विष्णू देवतेचे दर्शन घेतले आहे. मित्रांनो, मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करण्यासाठी या ठिकाणी एक नियम आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याच्या आत प्रवेश करण्यासाठी आपल्याला आपले शर्ट आणि जे बेल्ट असतो आपला तो काढून ठेवावा लागतो. पण मित्रांनो, आता आपण आत आलेलो आहे आणि या ठिकाणी असणाऱ्या अतिशय सुंदर आणि सुबक अशा शिवलिंगाचे मी नतमस्तक होऊन सर्वप्रथम दर्शन घेतले आहे. यानंतर मित्रांनो, त्याच्या पुढील बाजूस आपल्याला माता पार्वतीचे मंदिर पाहण्यास मिळते. मित्रांनो, आपल्याला जर या मंदिरात येणे शक्य नसेल तर आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून या मंदिराचे व शिवलिंगाचे दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, मी सर्वप्रथम या जे महादेवाला भस्मप्रिय असतो त्याचे लेपन केले आहे. यानंतर मित्रांनो, मी पुन्हा एकदा नतमस्तक होऊन दर्शन घेतले. आता मी मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी दगडी बांधकाम पाहण्यास मिळते. मित्रांनो, पेशवेकालीन स्थापत्यकलेचा हे मंदिर एक अतिशय उत्तम असा नमुना आहे. आपण व्हिडिओच्या मदतीने हे जे दृश्य टिपलेले आहे हे पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी आपण मंदिराच्या मागील बाजूस आलेलो आहोत. यानंतर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर एक छोटासा दरवाजा पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, या दरवाजाच्या आत आपण प्रवेश केला आहे. दरवाजाच्या आत प्रवेश केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी दगडी जिना किंवा दगडी पायऱ्या पाहण्यास मिळत आहेत. मी या पायऱ्या चढून वर आलो आहे. माझ्यासोबत माझा लहान भाऊ देखील आहे. आम्ही दोघे या पायऱ्यांवरून वर आल्यानंतर आपण या ठिकाणचे दृश्य पाहू शकता. मित्रांनो, आपण वरून ह्या मंदिराचे जे बांधकाम आहे किंवा पेशवेकालीन स्थापत्यकला हे जे मंदिर बांधण्यात आले आहे याचे नक्षीकाम हे अतिशय सुंदररित्या करण्यात आले आहे. मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे या मंदिराचे नाव त्र्यंबकेश्वर मंदिर आहे. मित्रांनो, असे देखील मानले जाते की ज्यावेळेस जे आपले नाशिकचे मुख्य ज्योतिर्लिंगाचे त्र्यंबकेश्वर मंदिर आहे, त्या त्र्यंबकेश्वर मंदिराचे काम ज्यावेळी चालू होते त्याचवेळी या मंदिराचे काम सुरू झाले होते असे मानले जाते. यामुळे मित्रांनो, या मंदिराला देखील त्र्यंबकेश्वर असे नाव देण्यात आले आहे. मित्रांनो, या मंदिराला नाशिक येथील मुख्य त्र्यंबकेश्वर मंदिराचे प्रतिमंदिर म्हणून देखील ओळखले जाते. त्याबरोबरच मित्रांनो, हे जे मंदिर आहे या मंदिराचा परिसर सेम नाशिक या ठिकाणी असणाऱ्या त्र्यंबकेश्वर मंदिराच्या परिसरासारखाच आहे. यामुळे मित्रांनो, या मंदिराला त्र्यंबकेश्वर मंदिर असे नाव देण्यात आले असावे असे देखील म्हटले जाते. मित्रांनो, मी वरून काही दृश्य टिपली आहेत, त्यातनं मी तुम्हाला दाखवत आहे की सुरुवातीला जेव्हा आपण आत आलो होतो ते एंट्रन्स वगैरे आपल्याला पाहण्यात मिळत आहे. त्याबरोबरच जर आपण आता मंदिराचा परिसर पाहत आहोत तर आपण पाहू शकता अतिशय हिरवळ वातावरण आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आणि जेव्हा आपण हे पाहतो तेव्हा आपल्या मनाला खूप शांती मिळते आणि हे पाहताना आपल्याला खूप आनंद मिळतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणचा परिसर देखील अतिशय हिरवळ आहे. मित्रांनो, आता आपण ज्या ठिकाणाहून वरती आलो होतो त्याच ठिकाणाहून खाली जाणार आहे. मित्रांनो, मला असे ऐतिहासिक मंदिरांची माहिती किंवा माहिती देण्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. मित्रांनो, मला शाळा पण असते, मला शाळेच्या अभ्यासातून पेपर असतात, मला परत ते पेपरचा सराव करून आपल्यासाठी व्हिडिओ द्यावे लागतात. आपण मला सहकार्य करा, एक कमेंट करत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा, त्याने मला प्रोत्साहन भेटतं आणि मी आपल्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ बनवू शकतो. मित्रांनो, मंदिराच्या मागच्या बाजूला आल्यास व आपल्याला या ठिकाणी एक औदुंबराचे वृक्ष पाहण्यास मिळत आहे. याचे आपण दर्शन घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक दत्त महाराजांची मूर्ती व एक मंदिर पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी दर्शन घेतले आहे. आपल्याला या ठिकाणी अतिशय सुबक आणि सुंदर अशी दत्त महाराजांची मूर्ती पाहायला मिळते आणि त्याच्या समोरच होम हवन करण्यासाठी एक यज्ञ बनवलेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दत्त महाराजांचे दर्शन घेऊ शकता. यानंतर मंदिराच्या मागच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला काही झाडं पाहायला मिळतात आणि मंदिराच्या परिसरातील हिरवळ देखील पाहण्यास मिळते आणि मंदिराचं बांधकाम पण दिसतं. मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपण दीपमाळेच्या जवळ आलेलो आहे परत. मित्रांनो, दीपमाळेच्या बाजूलाच आपल्याला आणखीन एक लहान शिव मंदिर पाहण्यास मिळते. या ठिकाणी आपण सर्वप्रथम नंदी महाराजांचे दर्शन घेतले आहे, कारण नंदी महाराजांचे दर्शन घेतल्याशिवाय महादेवांचे दर्शन पूर्ण होत नाही. हा नंदी महाराजांचा मान आहे. यानंतर मित्रांनो, आपण मंदिराच्या आत प्रवेश केलाय. मित्रांनो, मंदिराच्या आत आपल्याला सर्वप्रथम दोन्ही बाजूला दोन गणपती बाप्पांच्या मूर्ती पाहण्यास मिळतात. मित्रांनो, मंदिराच्या आत मी मगाशी सांगितल्याप्रमाणे विघ्नहर्ताची मूर्ती असते, कारण कोणतेही विघ्न टळावे म्हणून. मित्रांनो, या ठिकाणी मी सर्वप्रथम या शिवलिंगाला नतमस्तक झालो आणि पाया पडलो. मित्रांनो, हे देखील शिवलिंग अतिशय सुंदर होते आणि या मंदिरात देखील अतिशय शांतता आहे. मित्रांनो, तर मित्रांनो, मी आशा करतो आपला सर्वांना ही माहिती आवडली असेल. आपल्याला जर या मंदिराविषयीची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर झटपट सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. यामुळे आपल्याला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा. भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. तोवरपर्यंत मित्रांनो, आपण माझ्या Sambhav Creation या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करून ठेवा.